नमस्कार, मी Pradnya Teli माझ्या चॅनलवर स्वागत करते. आज मी तुम्हाला नागपंचमीला नागोबाच्या पूजेला लागणारे ज्वारीच्या लाह्या करून दाखवणार आहे आणि ते कसे घरच्या घरी कसे करायचे, त्याला काही खटपट नसते, जास्त खटपट नसते, ते अवघ्या 15 मिनिटात ते 15 मिनिटात तयार होतात. ते हे बघा, त्यात ही ज्वारी घेतली आहे आणि मी इथे पाणी तापत ठेवलं आहे. आता चांगली उकळी काढायची, पाण्याला उकळी आली आहे तर ही ज्वारी ना त्यात टाकायची आणि चांगली ढवळून घ्यायचं. चांगलं ढवळायचं. आणि चांगली चांगली उकळी काढून घ्यायची आहे पाण्याला. तर 5 मिनिटं तरी या पाण्याला उकळायला द्यायचं पाणी. 5 मिनिटं झालेली आहेत आणि चांगली उकळी काढली आहे. आता गॅस बंद करते. आता काय करायचं, हे पाणी आहे ना, बघा हे पाणी आहे वरचं आहे ते पहिलं ओतून, पहिलं वरचं पाणी ओतायचं, कारण त्याच्यात घाण जर असेल ना ती सगळी निघून जाईल, म्हणून पहिलं वरचं पाणी ओतून टाकायचं सगळं. आणि आता हे गाळायचं, डायरेक्टली गाळणीत ओतून गाळून घ्यायचे. हे बघा, सगळं गाळून घ्यायचे. आणि हे आहेत ना, आता कॉटनचा कपडा घ्यायचा आणि चांगले पुसून घ्यायचे, किंवा 5 मिनिटं पंख्याखाली ठेवला तरी हरकत नाही. हे पुसून घ्यायचे कॉटनच्या कपड्याने आणि चांगले कोरडे करायचे, त्यात पाणी राहायला द्यायचं नाही अजिबात. आणि 5 मिनिटं आधी पंख्याखाली ठेवलात तरी पण चालेल. बघा, 5 मिनिटं मी कॉटनच्या कपड्यामध्ये घेतलं आणि सगळं पुसून घेतलं आणि ते 5 मिनिटं आधी मी पंख्याखाली ठेवणार आहे, म्हणजे त्याच्या सगळं पाणी ते सुकून जाईल त्याचं. हे बघा, हे सुकले चांगले, त्यात पाणी सगळं नितळलं आहे. टाकणार आहे. हे बघा, एकदम टाकायचे नाही, ते थोडे थोडे टाकणार आहे. आणि हा कपडा आहे ना, हे बघा, हा असा गोळा करायचा असा. हे बघा, आपण चपाती शेकवायला करतो कसा करतो तसा करतो आणि बारीक असं हलवायचे आणि गॅस फास्ट ठेवायचा.
आणि याला कोणते पण घेतले की चालेल, भारीतले पाहिजे असे ज्वारी काय नाही. हलवायचं असं, पसरट भांडं घ्यायचं आणि हलवत राहायचं असं. हे बघा, सतत हलवत राहायचं. हे बघा. आणि कढई घेताना जाड बुडाची कढई घ्यायची, पातळ घ्यायची नाही अजिबात. पूर्वीची लोक कसं मडकीमध्ये करायचे, आता आपल्याला मडकी नसते, म्हणजे आपल्या घरात जे वस्तू असेल, जे भांडं असेल त्या भांड्यात करायचं. भाज्या आता ते फुटायला सुरुवात झाली आहे, तर असं असं हलवत राहायचं. हे बघा, हलवत राहायचं असं. आता काय करायचं, उडायला लागले ना की त्याच्यावर झाकण ठेवायचं. हे बघा, झाकण ठेवायचं. आवाज येतोय, चांगले उडतात. गॅस बारीक करायचा आणि आवाज यायचा बंद झाला की झाकण उघडायचं. आता आवाज बघा कमी झालाय. हे बघा, हे बघा, थोडीशी घालते. आता गॅस फास्ट करायचा थोडा आधी. हे बघा, आणि शक्यतो ना कढई खोलगट घ्यायची. हा, जर तुम्हाला ढवळायला भीती वाटत असेल ना, हा कपडा आहे ना काठीला बांधायचा आणि हे करायचं.
तर पूर्वीची लोकं तशीच करायची, याला काठी बांधायची आणि ढवळायची. तर ते मडकीमध्ये करायचे ना, तर मग ते हाताने करू शकत नव्हतं, मडकीला असं साईडने होल पाडायचे. माझी आजी आई तशी करायची. हे बघा आता फुटायला लागले. हे बघा, हे बघा आता गॅस बारीक करायचा, ढवळत राहायचं. आता उडायला लागले की झाकण ठेवायचं. अरे बघा आता उडताय, आवाज येतोय. मी थोडंसं उडून दाखवते. हे बघा, आज कपडा असा पकडायचा आणि हे ढवळायचं असं मध्ये मध्ये. हे बघा उडताय. काचेचं झाकण असतं तर मला स्पष्ट दिसलं असतं त्यावर. हे बघा, आता बाकीचे सगळे राहिले आहेत ना, ते मी असे करून घेते. हे बघा, हे बघा मी राहिले ते सगळे असे करून घेते. किती चांगले झालेत बघा. असे हे थोडे राहतात, प्रत्येक किती पण हे केलं नाही, पहिले हे राहतात थोडेसे, पण हे बघ किती चांगले. आपण विकत आणण्यापेक्षा हे घरच्या घरी बनवायला किती छान आहेत बघा. बघा किती फुटत आहे. हे बघा माझ्या lahya करून झालेल्या आहेत. मी केलेल्या lahya तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट करून सांगा आणि माझ्या पद्धतीने तुम्ही पण करून बघा. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. आणि नवीन रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन देत राहीन आणि प्लीज मला सपोर्ट करा. चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.